हॅलो फ्रेंड्स, तर मी आज अशी महालक्ष्मी गुरुवारची अशी पूजा केलेली आहे. पहा हे कलश आणि ह्या कलशाला कशा प्रकारे मी साडी घातलेली आहे. ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची माझी ही पूजा. पहा, ही अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तर ही महालक्ष्मीची देवीची आवडती अशी रांगोळी काढलेली आहे, कमळ. इथे मी पावले पण काढून घेतलेली आहेत हळदी कुंकवाची. तर हे आहे आपलं पुस्तक. पहा, ह्याच्यातून आपण कथा वाचतो ते. इथं मी सुपारीची स्थापना केलेली आहे. सुपारी हा पण फोटो होता माझ्याकडे महालक्ष्मीचा, म्हणून मी तिची पूजा केली. पहा, हे मला कमळ मिळालं फुलांच्या दुकानात, तर मी हे घेऊन आले. उद्यापनाचा दिवस आहे म्हणून एकच मिळालं, तर ते फुलांबरोबर मी कमळ पण घेऊन आलेली आहे. तर ही अशी रांगोळी पूजा वगैरे सर्व काढून झाल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि पहा, ही मी व्हाईट कलरची साडी मी देवीला घातलेली आहे. आणि हे कलश, ही वस्त्रमाळ आहे, ती ठुशी आहे आणि ही अशा प्रकारे ही ज्वेलरी आहे देवीची. पहा, तर कशी वाटत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. माझी कहाणी वाचून पण झालेली आहे, आरती झालेली आहे आणि उद्यापन केलेलं आहे मी. आणि सगळ्यात शेवटी मी व्हिडिओ बनवत आहे. पहा, अशा प्रकारे ही झाली माझी महालक्ष्मी गुरुवारची पूजा आणि उद्यापन झालेलं आहे. पुस्तकं पण काय वाटतात, केळ आणि पुस्तकं सर्व लोक वाटतात पूजेसाठी, उद्यापनसाठी. श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम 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 श्री महालक्ष्मी नमो नमः.
ओम ह्रीं श्रीं कमले कमलाये महं प्रसिद्ध प्रसिद्धाय स्वाहा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री लक्ष्मीदेवे नमः. ओम ह्रीं क्लीं ओम धनं धनदेहि मां. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्माधिपाय च भवन्तु तत्त्वप्रसादान्मे धनधान्यादि संपदा. ओम ऐ श्री महालक्ष्मी नमः. ओम ऐ श्री महालक्ष्मी नमः. तर मी श्री महालक्ष्मी अष्टक म्हणते आता. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे, कमल आसन कमलवदन कोमल ते मन लक्ष्मीचे. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे, चक्र गदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न ती मूर्ती जगन्माता. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे, जगाला आधार चालवी व्यवहार दिव्य अलंकार शोभती ते. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे, प्रसन्न होईल धनधान्य देईल संकटानेल दूर माझ्या. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे, देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याणावर देई. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे. चित्त शुद्ध करी दैन्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे. जी चूक झाली मायपोटी घाल तूच आता वाली भक्तजना. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे. नित्य हे अष्टक गातील जे लोक श्रद्धाळू भाविक पावन ते. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावरे. आणि महालक्ष्मीची आरती मी मगाशीच करून घेतलेली आहे. तर पहा, अशा प्रकारे हे माझं महालक्ष्मीचं उद्यापन आहे. अशा प्रकारे मी अगदी साधी सोपीशी pooja केलेली आहे, pooja मांडणी केलेली आहे. कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.